तर सुप्रभात मित्रांनो, मी कमलेश मोरे पुन्हा आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनल Come Let's Rideमध्ये स्वागत करतो. तर आपण आज चाललो आहे कोरी गडावर, जो की आहे लोणावळ्यामध्ये. आणि आज आपली राईड आहे बाय कार, कारण उज्जैननंतर बाईकची सर्व्हिसिंग झाली नाही, सो कारने चाललो आहे. तर नेहमीप्रमाणे आज आपल्यासोबत आहे ऋषी, सिद्धार्थ आणि एक दादा, परेश दादा, परेश ना?
प्रशांत दादा.
प्रशांत दादा, प्रशांत दादा येतो आहे. तर दादाची वाटत बसलो आहे आम्ही, तोपर्यंत भेटू पुढे आपण.
Let's see, निघूया.
कोणती भाषा? प्रबळ गड. तो बाजूवाला पूल काय म्हणजे कलावंती त्या पायऱ्या बिऱ्या आहेत ना, तो बाजूवाला पूल.
इकडचा तो केला, खाली उतरला तो व्ही आहे ना, व्ही इकडचा हात आला का हा पूर्ण आलो तो.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहे लोणावळ्याला. आता थांबलो आहे नाश्ता करायला आपल्या नेहमीच्या हॉटेलमध्ये. निवांत निवांत. ये दीवाना है, ये पागल है.
नमस्कार मित्रांनो, आम्ही कोरीगडाच्या पायथ्याशी पोचलो आहे. तिथे गाडी लावली आहे पार्किंगला. सो तुम्हाला इथे पार्किंगसाठी जागा भेटते आणि इकडनं आपला चालू होणार आहे. अरे आत्ताशी होळी चालू झाली काय? होळी खेळून 10 वाजले आत्ताशी.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चल.
हा काय हाच आहे.
पण वाट आहे मला.
मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी.
नाही, दिमक आहे, दिमक मुंग्या नाही, दिमक. हे कसलं घरटं आहे माहीत नाही. तुम्हाला माहिती असेल तर कृपया सांगावी, ची माहिती द्यावी.
ही आली तुमच्या पायी धरणी पावन झाली.
सह्याद्रीला आज येती या जाग, दख्खनचा गर्व आहे.
सोन्याच्या फाळान शेतीची लेणी कोरून काढी ह्यो मराठा मानी.
आधार यांचा मानी बळीराज, दख्खनचा गर्व हे शिवाजी राज.
ही पायऱ्यांची वाट आहे, मग बाहेर सुरुवात होतं कोरी गडाला.
गुप्त गुहा. गुहा आहे. जायचं मध्ये न थोडं वर गडावर आल्यानंतर गडाच्या मेन पायऱ्या इकडनं चालू होतात आहे, जिथे आहे श्री गणेशा मंदिर आणि त्याच्या बाजूलाच ही आहे एक गुप्त गुहा.
आपल्याला इथे पाण्याची रचना बघायला भेटते.
देखियले भाग्य ऐसे तुम्ही.
त्या दरीतून पाणी डायरेक्ट टाकीत जातं. सुंदर अशी रचना आहे. आतमधल्या टाकीमध्ये पण बघायला
जीव प्राण वाहू पायी संती राहू या झुंजामंदी.
पाणी पण दिसतंय इथे.
दुश्मन हा दबला हरला मावळा जितला तुमचा राजा.
तिकडं किल्ला घोडे किल्ल्याचा महादरवाजा
मराठा ऐसा तुमचा बुलंद गरजे घुमला राजा.
बाजूला
गुलामी अंधार
आहे.
मस्त आहे ना.
हा किल्ल्याचा गणेश दरवाजा आहे, अतिशय सुंदर असा प्रवेशद्वार. महादेव. गणेश दरवाजातून आतमध्ये आल्यावर आपल्याला ती देवडी बघायला भेटते. म्हणजे त्या काळातल्या मावळ्यांना आराम करायला जागा होती.
काय दिसणार?
तर मित्रांनो, वर आल्यानंतर तुम्हाला एक शंकर महादेवाचं मंदिर दिसतं आणि त्या मंदिराबाहेर तोफा ठेवल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता तोफाचा गोळा पण इथे आहे. नंदी महाराजांची ही मूर्ती पण पुरातन काळातली आहे.
गड रात्रीचा पण चालू असतो. गड रात्रीचा चालू असतो का?
जाऊ का पुढे?
सांभाळून जरा ते बघ, लाईटी बिटीला का हात नको लावू कुठे काय.
तर मित्रांनो, आम्ही इथे गडावरती आलो आहे. तर इथे गव्हर्मेंट गडांचं रिपेरिंगचं काम करते. सो आता मला तिथे काका त्यांच्याकडनं असं कळलं की 5 कोटीचा व्यवहार आहे हा कॉन्ट्रॅक्ट. सो खूप चांगल्या प्रकारे जो कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, जो कोणी आर्किटेक्ट आहे, खूप चांगल्या प्रकारे बांधकाम इथे करतायत ते. सो त्यांना 5 वर्षाचा काहीतरी कॉन्ट्रॅक्ट आहे तो 5 वर्षात त्यांना पूर्ण बांधायचं आहे. आणि हे काम चाललं आहे कोरोनापासून, 2020 सालीपासून. सो आता आम्ही पुढे किल्ल्याचा जो एंड आहे तिकडे आम्ही चाललो आहे. तिकडनं मग एक देवीचं मंदिर आहे, तिथे जाणार, थोडा आराम करू मग निघू. तुम्ही बघू शकता हे सर्व पूर्णच्या पूर्ण जी तटबंदी दिसते तुम्हाला ती आत्ता नवीन बांधलेली आहे. म्हणजे तुम्ही जर बघाल ना तर हे जी दिसते ब्लॅकवाली
चष्मा पण घ्यायचा विसर.
ही सर्व आहे महाराजांच्या काळातली आणि ती त्याच्या वर आहे ती आत्ता बांधलेली आहे, जसं तुम्ही इथे बघू शकता.
बोललो काय तुला, मला पाहिजे, विसरलो बोललो. बोललो तुला मला हवा होता, आता बोललो
कोरीगडाच्या शिखरावरून सुंदर असा परिसर. इथून पावना लेकपर्यंत पूर्ण एरिया आम्ही इकडनं बघू शकतो. इथून एक पॅलेस दिसतंय, व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसेल I don't know, पण हे जे पॅलेस आहे मी फोटो त्यात टाकीन. हे कोणाला माहिती आहे कोणतं पॅलेस आहे? ॲनिमल मूवीचं पॅलेस वाटतंय ते. तुम्ही बघू शकता आपले मावळे किल्ल्याची साफसफाई करताना. तुम्ही पण जेव्हा केव्हा किल्ल्यावर, कोणत्याही किल्ल्यावर जाणार, तुम्हाला भरपूर प्लास्टिकचे बॉटल्स बघायला भेटतात. तर जेवढं पॉसिबल होईल, जिथपर्यंत तुम्ही पोचू शकता तिथपर्यंत तुम्ही तो कचरा साफ करण्याचा प्रयत्न करा. जास्त का नाही, जाताना एक बॅग कॅरी करायची, प्लास्टिक बॅग, आणि प्लास्टिक बॅग कॅरी करून बॉटल्सने भरून टाकायची. तर आम्ही लास्ट टाईम 4 पिशव्या घेऊन गेलेलो राजगडाला, चारही चारही पिशव्या आमच्या पूर्णपणे भरल्या. सो आपल्याकडनं जेवढं क्लीन करता येईल तेवढं करायचं, खाली येऊन डस्टबिनमध्ये टाकायचं, जेणेकरून थोडा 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 करत बऱ्यापैकी किल्ला स्वच्छ होईल. आणि जर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोण व्ह्युअर्स असे असतील की त्यांनी चुकून माकून कधी किल्ल्यांवरती कचरा टाकला असेल, तर तुम्हाला नम्र विनंती आहे की नेक्स्ट टाईम अशी चूक पुन्हा करू नका. आणि ही आपली संस्कृती आहे, आपले महाराजांचे किल्ले आहेत, सो ते स्वच्छ ठेवा आणि ते जपा. धन्यवाद. महादेव महादेव.
मस्त बुरुज बांधला. इथे देव्या महाराजांची.